नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत कुंभ राशीमध्ये होणाऱ्या महालक्ष्मी राजयोगाची. हा मंडळी, ज्यानुसार होणार आहे राशीचक्रातल्या 5 राशींना आर्थिक दृष्टीने फायदा, लाभ आणि मालामाल होण्याची संधी. शुक्र आणि मंगळ ग्रह या महिन्यामध्ये राशी परिवर्तन करणार आहेत आणि हे दोन्ही ग्रह कुंभ राशीमध्ये पदार्पण करून अतिशय शुभ अशी युती करणार आहेत मार्च महिन्यातल्या 15 तारखेला. पहिल्यांदा शुक्र गोचर कुंभ राशीमध्ये होणार आहे 7 मार्चला आणि त्यानंतर मंगळ ग्रह कुंभ राशीमध्ये 15 मार्चला येऊन नंतर शुक्र ग्रहाबरोबर युती करणार आहे. शुक्र आणि मंगळ या ग्रहांच्या युतीमुळे कुंभ राशीमध्ये महालक्ष्मी राजयोग तयार होत आहे 15 मार्चपासून. त्यामुळे होळीच्या आधीच करिअर आणि व्यापारामध्ये जबरदस्त यश मिळवून देणारी परिस्थिती काही राशींसाठी निर्माण होत आहे, विशेष करून राशीचक्रातल्या 5 राशींसाठी. या व्यक्ती ज्या विशेष करून व्यवसायात आहेत त्यांना महालक्ष्मी राजयोगाचा सगळ्यात जास्त लाभ होताना दिसेल, हेही तितकंच खरं. होळीसारख्या शुभ पर्वाच्या आधी शनीची रास असलेल्या कुंभ राशीमध्ये शुक्र आणि मंगळाची ही शुभ आणि लाभदायक शानदार युती होत आहे. धनप्राप्तीसाठी शुक्र आणि मंगळाची ही युती अतिशय प्रभावी मानली जाते. शुक्राने 7 मार्चला कुंभ राशीत प्रवेश केलेला आहेच, त्यानंतर एका आठवड्याने मंगळ कुंभ राशीमध्ये येतो आहे 15 तारखेनंतर. होळीच्या आधी शुक्र आणि मंगळ युती होते आहे. युती व्यापाऱ्यांना खरंच खास ठरणार आहे. त्यांचा व्यापार व्यवसायातला नफा बऱ्यापैकी वाढण्यासाठी आणि व्यापार वृद्धीसाठी ही युती मेष आणि कुंभ राशींबरोबर इतर 3 राशींना जीवनामध्ये यश, समाधान, सुख घेऊन येईल आणि त्यांचं नशीब चमकायला सुद्धा मदत करेल. थोडक्यात काय तर राशीचक्रातल्या 5 राशींना या युतीचा अत्यंत सुंदर लाभ होणार आहे. आणि मंडळी, या 5 राशी असणार आहेत मेष, मिथुन, तूळ, वृश्चिक आणि कुंभ. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन करून घ्यायचं असेल आणि आपल्या कुंडलीमधील मार्गदर्शन जाणून घ्यायचं असेल, गूढ रहस्य समजून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या व्हॉट्सअप नंबरवरती मार्गदर्शन कसं केलं जातं याकरता एक मेसेज द्या, तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाईल. त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच केलं जात असल्यामुळे ऑनलाईन पद्धतीने आपण देशातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून अगदी सहज मार्गदर्शन घेऊ शकता. 9892156163 हा आमचा नंबर. चला सुरू करूया आजचा विषय. पहिला तो म्हणजे शुक्र आणि मंगळ या युतीचा मेष राशीवर काय प्रभाव पडतोय, कारण मेष ही मंगळाची राशी आहे. शुक्र आणि मंगळाची युती मेष राशीच्या लोकांना खऱ्या अर्थाने होळीचा सण अतिशय लाभदायक आणि भाग्यकारक बनवायला कारणीभूत ठरणार आहे, कारण मंगळ ग्रह हा आपल्याच मेष राशीचा स्वामी ग्रह आहे.
या योगामुळे होळीच्या आधीच आपल्या प्रयत्नांमुळे आपल्याकडे रखडलेले जे काही पैसे असतील व्यवहारातले किंवा इतरांना दिलेले ते येण्याची वाट तयार होणार आहे. तर व्यापारामध्ये नवनवीन संधी व्यापार वाढीच्या दृष्टीने दृष्टीपथात येताना दिसेल, त्यामुळे व्यापारात निश्चित वाढ होईल. परंतु नवीन क्लायंट मिळायला सुद्धा यश मिळवण्यासाठी ही युती आपल्याला कारणीभूत ठरेल संपन्नता वाढवायला. विशेष करून जी मंडळी इलेक्ट्रिसिटी, मशिनरी, ऑटोमोबाईल, गाड्यांचे स्पेअर पार्ट्स, लक्झरी वस्तूंचा व्यापार व्यवसाय करत आहेत त्यांना या योगाचा विशेष लाभ होताना दिसत आहे. तर जी मंडळी जमिनीच्या व्यवहारामध्ये कार्यरत आहेत त्यांना अजून जास्त विशेष लाभ पदरात पडेल, कामं आपल्याकडे येताना दिसतील. नोकरीमध्ये असलेल्या मंडळींना सुद्धा या योगाचा लाभ आर्थिक दृष्टीने लाभाचा राहील. दुसरी राशी म्हणजे शुक्र आणि मंगळ युतीचा प्रभाव मिथुन राशीला. या लोकांच्या जीवनावर अतिशय शुभ प्रभाव राहणार आहे, कारण मिथुन राशीसाठी मंगळ हा लाभस्थानाचा स्वामीग्रह असून शुक्र ग्रह हा शुभ अशा पंचम स्थानाचा स्वामीग्रह आहे. त्यामुळे ज्यांना आपल्या मुलांच्या नावे, आपल्या मुलांच्या भवितव्याच्या दृष्टीने काही नवीन गुंतवणूक करायची असेल त्यांनी अवश्य योग्य ती पावलं उचलायला या काळामध्ये हरकत नाही. या युतीच्या योगाने त्याचा लाभ भविष्यात अतिशय उत्तम राहील. तसेच ज्यांना आपला वडिलोपार्जित व्यवसाय, संपत्ती आपल्या मुलांच्या जबाबदारीवर किंवा त्यांच्या नावावर करायचे आहे त्यासाठी सुद्धा हा कुटुंबातील अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यासाठी ही मंगळ आणि शुक्र ग्रहांची युती म्हणजे महालक्ष्मी राजयोग आपल्याला अनुकूल ठरणार आहे. जर आपण मंडळी व्यापारात असाल तर तुमच्या हातामध्ये एखादा मोठा सौदा पडू शकतो, ज्यामुळे आपली आर्थिक स्थिती मजबूत व्हायला या काळात मदत होईल. जी मंडळी परदेशामध्ये व्यापार करणारे आहेत, इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये आहेत, त्यांना तर फार सुंदर असे कमाईचे विविध स्रोत उपलब्ध होतील. तिसरी राशी ती म्हणजे तूळ. या राशीवरती प्रभाव म्हणजे तूळ राशीचा स्वामी ग्रह शुक्र असून मंगळ ग्रह हा धनेश आणि सप्तमेश ग्रह आहे. त्यामुळे शुक्र आणि मंगळ ग्रहांच्या युतीमुळे तूळ राशीच्या लोकांच्या जीवनातल्या आर्थिक समस्या, अडचणी दूर व्हायला या काळात मदत होईल, मार्ग दिसतील. धनेश म्हणजे कुंडलीचं दुसरं घर, यावरून धनसंपत्ती आणि कौटुंबिक धन याचा अभ्यास केला जातो. असा हा शुभयोग कुटुंबाच्या आर्थिक समस्या आपल्या हातून सोडवण्याच्या दृष्टीने मदतगार ठरेल. तसेच कुटुंबातून वारसा हक्काने मिळणारे आर्थिक उत्पन्नाचे साधन या काळामध्ये आपल्याला विशेष मदतगार ठरणार आहेत. पारंपरिक कुटुंबाचा व्यवसाय आपल्याला आर्थिक लाभ वाढवताना दिसेल, वाढताना दिसेल. तर ज्यांना आपल्या पारंपरिक कुटुंबाच्या व्यवसायामध्ये पुन्हा नव्याने पदार्पण करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा ही चांगली लाभाची संधी असणार आहे. हा शुक्र आणि मंगळ ग्रहाचा शुभयोग आपल्या राशीच्या शुभ अशा पंचम स्थानात होत आहे. त्यामुळे आपल्या प्रयत्नांना चांगलं यश मिळून आपल्या कार्याच्या माध्यमातून धनप्राप्ती आणि धनलाभ पदरात पडतील. संतती विषयाचा निर्णय घेण्यासाठी सुद्धा ही वेळ आपल्याला भाग्यकारक राहणार आहे. तर आपल्या मुलांच्या नावाने नवीन गुंतवणूक करण्याच्या विचारात असाल तर अवश्य हा विचाराचा निर्णय या काळात घेऊ शकता. या काळात तुम्हाला मित्रांकडून सुद्धा खूप चांगली मदत मिळताना दिसेल.
जर तुम्ही एखादा नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार या काळात करत असाल तर तुम्ही अवश्य निर्णय घेऊ शकता. तसेच गुंतवणूक नवीन क्षेत्रात आणि नवीन पद्धतीने करण्यासाठी ही वेळ उत्तम आहे. ज्याचा शेअर मार्केटमध्ये अभ्यास आहे त्यांना नवीन सेक्टर शेअर मार्केटमध्ये म्हणजेच नवीन स्क्रिप्ट दृष्टीपथामध्ये येताना दिसतील, ज्याचा लाभ नव्याने गुंतवणूक करायला उत्तम होणार आहे. परंतु ज्यांना आता आपल्या जुन्या गुंतवणुकीमधील प्रॉफिट बुक करण्याची संधी मिळत असेल तर मंडळी ते अवश्य कॅश करून घ्या. तुमची बचतही ह्या काळात चांगली होणार आहे. तर ज्यांना नव्याने शेअर मार्केटमध्ये यायचं आहे, करिअर करायचं आहे, त्यांच्यासाठी ही वेळ उत्तम असणार आहे. चौथी राशी म्हणजे वृश्चिक. शुक्र मंगळाचा वृश्चिक राशीवर प्रभाव म्हणजे काय, तर वृश्चिक राशीचा स्वामीग्रह मंगळ असून शुक्रग्रह हा आपल्याच राशीचा सप्तमेश ग्रह आहे. त्यामुळे शुक्र मंगळ युतीमुळे वृश्चिक राशीच्या आपल्या मंडळींना व्यापार वृद्धी आणि व्यापारात लाभ वाढण्याच्या संधी मिळतील. व्यापाराशी संबंधित तुमच्या नवीन योजना यशस्वी होताना सुद्धा दिसतील. त्यामुळे काही नवीन योजना व्यापार व्यवसाय या संदर्भात अंमलबजावणी करायची असेल तर ही वेळ आपल्यासाठी उत्तम जुळून आलेली आहे. नोकरांसाठी पदोन्नती होण्याचा हा कालखंड राहील. नोकरदार मंडळींना तर नवीन वाहन मालमत्ता खरेदी करू शकाल. तसेच नवीन घराचे स्वप्न पूर्ण करायची संधीसुद्धा या काळात मिळताना दिसेल. हा योग कुंडलीच्या सुखस्थानात म्हणजे चतुर्थ स्थानात होत असल्यामुळे कुटुंबात सुखशांती आणि समाधानाचा अनुभव वाढताना दिसेल. धन आणि गुंतवणुकीशी संबंधित आपल्या योजना ह्या चांगल्यापैकी यशस्वी होतील. आणि पाचवी राशी ते म्हणजे कुंभ. कुंभ राशीमध्येच हा शुक्र मंगळ ग्रहांचा योग तयार होत आहे. त्यामुळे अर्थातच कुंभ राशीच्या मंडळींना बऱ्यापैकी सर्वाधिक लाभ या काळात मिळताना दिसेल. त्यामुळे या काळात आपल्या कुंभ राशीच्या मंडळींना शुक्र मंगळ युती आपल्या करिअरशी संबंधित एखादी मोठी आनंदाची बातमीसुद्धा देईल. ज्या बातमीची तुम्ही अनेक दिवसांपासून वाट पाहत होता ती बातमी तुम्हाला यावेळेला मिळताना दिसणार आहे. ज्यांना भागीदारीमध्ये व्यवसाय सुरू करायची इच्छा आहे त्यांच्यासाठी ही वेळ अतिशय उत्तम असणार आहे आपला निर्णय भागीदारीतल्या व्यवसायाला सुरू करण्यासाठी. याच्या उलट असंही आहे की ज्यांना चालू असलेल्या भागीदारीच्या व्यवसायातून बाहेर पडून स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड तितकाच शुभ राहणार आहे. विवाह इच्छुक मंडळींना हा शुक्र मंगळाचा प्रथम स्थानातील शुभयोग मनासारखा जोडीदार प्राप्तीसाठी अनुकूल राहील. एकंदरीत करिअरबद्दल तुम्ही समाधानी होण्याचा हा कालखंड असणार आहे. तर मंडळी, ही होती राशीचक्रातल्या या 5 राशींना मिळणाऱ्या शुभ परिणामांची माहिती शुक्र मंगळ ग्रहाच्या महालक्ष्मी राजयोगांमुळे. आणि हो मंडळी, कोणतंही राशी भविष्य जाणून घेण्यापूर्वी आपल्या मूळ कुंडलीमधील ग्रहांची माहिती मात्र अवश्य घेत चला, कारण आपल्या मूळ कुंडलीनुसार आपल्या बदलणाऱ्या या ग्रहांच्या गोचर ग्रहांच्या परिणामांचा अनुभव आपल्याला येतो हे कधीही विसरून चालणार नाही.
म्हणजे आपल्या चॅनलमध्ये दर महिन्याला सगळ्या 12 राशींचं मासिक राशी भविष्य प्रकाशित होत असतं. या मार्च महिन्याच्या सगळ्या 12 राशींचं मासिक राशी भविष्य प्रकाशित आधीच झालेलं आहे. अवश्य ते व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका आणि आजची ही माहिती कशी वाटली हे सुद्धा अवश्य कळवा. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण 2 पुस्तकं प्रकाशित केले, त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी. आपल्याला जर मागवायचं असेल तर कार्यालयाचा नंबर 9892156163 या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवर व्हॉट्सअप करून पुस्तक आपण भारतात कुठेही मागवू शकता. आणि अगदी याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला ग्रंथसुद्धा 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी यांची सुद्धा जर आपल्याला मागणी करायची असेल तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा किंवा ती ऑर्डर बुक करा. तर मंडळी, आजचा विषय कसा वाटला आवर्जून कळवा. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.